रविवार सुट्टीनिमित्त खेळता खेळता शेततळ्यात खेकडे पकडण्यासाठी गेलेल्या तिघा मित्रांपैकी दोघा शाळकरी मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास सातपूर अंबड लिंक रोड परिसरात संजीवनगर भागात घडली आहे. या खळबळजनक घटनेनंतर संपूर्ण सातपूर अंबड लिंक रोड परिसरात हळहळ व्यक्त करणारी शोककळा पसरली आहे. अंबड लिंक रोड परिसरातील विराटनगरमध्ये राहणारा 9 वर्षीय मोहम्मद इर्शाद शाह आणि त्याच भागात राहणारा 8 वर्षीय अशरफ अक्रम खान अशी मयत दोघा मुलांची नावं आहेत. अंबड पोलिसांच्या माहितीनुसार शेततळ्यात खेकडे पकडण्यासाठी गेले होते. त्यावेळी शेततळ्यातील पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने मोहम्मद शाह व अशरफ खान हे पाण्यात बुडायला लागले. त्याचवेळी त्यांच्यासोबत असलेला तिसरा मित्र घाबरून घराच्या दिशेने पळाला. त्याने घडलेला प्रकार त्यांच्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर एकच धावपळ उडाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान व पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याविषयी अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले यांनी दिली.
दरम्यान साधारण 4-4:30च्या दरम्यान संजीवनगरमधील काही नागरिकांचे फोन आले का लहान मुलं इथं खेळायला किंवा पोहायला गेले असतील. त्याच्यातल्या एक मुलाने सांगितलं की माझ्याबरोबरचे दोन मुलं पाण्यात पडलेले आहेत आणि नागरिकांनी शोध घेतला असता ते काही आढळून आले नाही. मग ते असं झालं का मुलं पाण्यात आहेत म्हणून मग अंबडच्या वरिष्ठ PI साहेबांना फोन केला का साहेब, अशी अशी घटना चुंचाळे परिसरात घडलेली आहे. मग साहेबांनी त्वरित अग्निशमन दलाला वगैरे फोन करून सर्व स्टाफ त्यांचा इथं येऊन आणि मदत कार्य सुरू आहे.
ओके, हे मुलं नेमकं कशासाठी आले होते?
हे नाल्यातनं वरती आलेले मुलं आहे. एक शेततळ्याच्या बाजूला नाला आहे, त्या नाल्यातनं वरती आले आणि ते खाली पाण्यात पडलेले.
या ठिकाणी बग्ग्यांची मोठी गर्दी जमा झाली होती. तसेच परिसरात अंधार असल्याने मुलांच्या शोधकार्यात अनेक अडचणी निर्माण झाल्या. मात्र काही वेळानंतर प्रथम मोहम्मद शाह, त्यानंतर अशरफ खान यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. दोघाही मुलांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. नागरिकांनी हळहळ व्यक्त करीत होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.